नमस्कार मंडळी, मी अनिता तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर मंडळी, आपल्या हिंदू पंचांगानुसार सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी पितरांचे तर्पण आणि श्राद्धविधी आणि पितरांना पिंडदान करण्याच्या विधीला अधिक असं महत्त्व असतं. या दिवशी जे काही आपण उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरतात. पितृपक्षाच्या पूर्ण हा पंधरवाडा या पितरांसाठी खास मानला जातो. या काळामध्ये पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. पण काही आपण जर काही कारणास्तव तुमच्याकडून तुमच्या पितरांचे श्राद्ध घालायचे राहिले असेल अशा सर्वांनी या दिवशी श्राद्ध हे घालायचे असतात. तर बघा, त्यांनी या दिवशी तुम्ही सर्व तुमचे राहिलेले पित्र घालू शकता. त्यानंतर सर्वपित्री अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या म्हणून ओळखली जाते. सर्वपित्री अमावस्येला ज्या व्यक्तींची तुम्हाला श्राद्ध तिथी माहीत नाही अशा सर्व लोकांचे श्राद्ध या सर्वपित्री अमावस्येला घातले जाते. या दिवशी श्राद्ध करायला तुम्हाला तिथी पाहण्याची गरज पडत नाही, त्यामुळेच ही सर्वात मोठी अशी अमावस्या आणि सर्वात मोठी अशी सर्वपित्री ची श्राद्ध घालण्याची तिथी म्हणून ही अमावस्या ओळखली जाते. तर बघा, या अमावस्येला मोक्ष अमावस्या म्हणूनही ओळखलं जातं. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काही विशेष आपण उपाय करू शकतो आणि या दिवशी आपण जर काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरतात आणि खूप शीघ्र त्याचा आपल्याला फळ आपल्याला मिळत असतं. चला तर त्याबद्दल आपण जाणून घेऊयात की ते कोणते उपाय आहेत की ते केल्याने तुमच्या पितरांना सद्गती मिळणार आहे आणि ते तृप्त होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तर मंडळी बघा, ज्यांना खूप प्रखर असा पितृदोष आहे त्यांनी या दिवशी न विसरता हे उपाय तुम्ही कराच. बघा, तुम्हाला हळूहळू त्याचा प्रभाव, पितृदोषाचा प्रभाव कमी झाल्याचे तुमच्या लक्षात येईल. चला तर आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. परंतु त्यापूर्वी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती इतरांनासुद्धा शेअर करा. आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये मातृदेव भव पितृदेव भव हे लिहायला विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, तुम्हाला या दिवशी अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. तर बघा, सर्वात पहिला उपाय म्हणजे आपल्याला तुम्हाला कावळ्याला एक गोष्ट खाऊ घालायची आहे. तर म्हणजे तर आपल्याला नेमकं काय खाऊ घालायचं आहे, तर बघा, अमावस्येला तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून हा नैवेद्य तयार करायचा आहे.
तर बघा, तुम्हाला नैवेद्यामध्ये तुम्हाला आळणी भात करायचा आहे. तर बघा, आळणी म्हणजे त्यामध्ये अजिबात मीठ घातलेले नसते असा तुम्हाला भात शिजवायचा आहे. आणि हा भात शिजवताना तुम्ही फक्त तो नैवेद्यापुरता शिजवायचा, म्हणजे एकच वाटी तुम्हाला तो भात करायचा. त्यानंतर तो भात म्हणजे घरातील इतर सदस्यांनी कुणीही खायचा नाही. तुम्हाला फक्त तुमच्या पितरांच्या नैवेद्या इतकाच तुम्हाला तो भात बनवायचा आहे. सगळ्यात पहिले तुम्ही तो भात बनवून घ्या. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तुम्हाला दही टाकायचं आहे. तर बघा, दही टाकल्याने किती पण जर मोठा वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर तुम्ही हा जर उपाय केला ना तर तुमच्या घरातील सर्व दोष हे नक्कीच कमी होतील. आणि सर्वपित्री अमावास्या ही सर्वात मोठी अमावस्या म्हणून ओळखली जाते. तुम्हाला किती पण प्रखर पितृदोष असेल ना तरीसुद्धा या उपायाने त्याचे निवारण नक्की होईल. तर बघा, पितरांचा दोष हा त्यांना अन्न पाणी न लागल्यामुळे आपल्याला त्यांचा दोष लागत असतो. ज्या पितरांना अन्न आणि पाणी या पितृपक्षामध्ये मिळते त्यांचे पितर हे तृप्त होऊन त्यांना भरभरून असा आशीर्वाद देतात. तर बघा, तुम्हाला हा उपाय करताना तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेस जायचं आहे. जर तुम्ही गावी राहताय, तुम्हाला अंगण आहे मोठी, तुमच्या घराच्या आसपास थोडीशी जागा आहे, तर अशा वेळेस तुम्ही घराच्या दक्षिण दिशेला जाऊन दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला हा नैवेद्य पत्रवाळीवर तुम्हाला तो ठेवायचा आहे. तर बघा, आणि इथे तुम्हाला आणखी एक खास एक उपायसुद्धा करायचा आहे. तर बघा, हा नैवेद्य तुम्ही ती वाटीवर भात त्या पत्रवाळीवर किंवा केळीच्या पानावर तुम्ही ठेवायचा. त्यावर तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे, दही टाकायचं आणि पितरांचं स्मरण करून तुम्हाला त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि जर काही त्यांना म्हणजे क्षमा मागायची, जर काही चुकलं असेल तर माफ करा अशी त्यांना तुम्हाला विनंती करायची आहे. आणि हे तुम्हाला सर्व तुम्ही नैवेद्य टाकलं तर त्याला तुम्हाला पाणी फिरवायचं आहे. तर बघा, तुम्हाला माहिती आहे आणि यापूर्वी पण मी या आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण जेव्हा पण पितरांसाठी कुठलीही काही सेवा करतो तर तेव्हा पाणी फिरवताना हे आपल्याला असं उजव्या साईडकडून आपण जे फिरवत असतो म्हणजे सुईच्या याने फिरवतो, तर पितरांची आपण जेव्हा पण सेवा करतो तर ते आपल्याला उलट दिशेने करायचे असते. म्हणजे डावीकडून तुम्हाला उजवीकडे असं तुम्हाला पाणी त्या नैवेद्याला फिरवायचं आहे. तर बघा, हा एक उपायसुद्धा म्हटला जातो. तर त्यामुळं तुम्ही काय करायचे, जर तुम्ही गावी राहत असाल आणि चूल वापरत असाल तर अशा वेळेस थोडासा विस्तव घेऊन त्यावर थोडंसं तूप आणि भात तो पण ठेवायचा. थोडासा त्यातला भात आणि तूप, दही, काळे तीळ असं जर त्यावर थोडंसं टाकलं तर त्याचा धूर तयार होतो आणि त्याचा वास असा सर्वत्र थोडासा तुपाचा वास सर्वत्र पसरतो. तर बघा, पितर पितरांना आपण जो नैवेद्य अर्पण करतो तर ते लगेच खातात का? तर बघा, देव हा फक्त देव असो किंवा पित्र असो, हे फक्त वासेचे आपल्याला भुकेलेले असतात. त्यामुळे आपल्याला हा एक महत्त्वपूर्ण असा विधी आपल्याला करायला अजिबात विसरायचं नाही. त्याला आमच्या भागामध्ये आगारी टाकणंसुद्धा म्हणतात. तर ज्यांचे कुणाचे तुम्हाला पितरांचे श्राद्ध घालायचे राहिले आहे किंवा तुम्हाला त्यांच्या मृत्यूची ही तिथी माहीत नाही, अशा सर्व लोकांनी हा उपाय नक्की करा. बघा, सकाळीच तुम्ही त्यांच्या नावाने पाण्याने तुम्ही दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही दर्पणसुद्धा देऊ शकता. त्यानंतर हा अळणी भात शिजवायचा आणि त्यावर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही थोडंसं दही आणि काळे तीळ टाकून तुम्हाला घराच्या दक्षिण बाजूस तुम्ही जाऊन दक्षिण दिशेकडे तोंड करून हा उपाय तुम्हाला पितरांचं स्मरण करून करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्ही जर घरामध्ये तुमच्या कोळसा असेल तर तो गॅसवर पेटवा. जर तुम्ही गावी राहत असाल तर बघा, चुलीमध्ये जो विस्तव असतो तर तो घ्या, किंवा तुम्हाला गावाकडे जर राहत असाल तर तुम्हाला कोळसा सहज उपलब्ध होईल तर तो सुद्धा तुम्ही गॅसवर पेटवून त्याचा विस्तव तयार करा. त्यावर थोडंसं तूप टाका, तो एक थोडासा भात ठेवा, त्यावर दही टाका, काळे तीळ टाका आणि त्याची आगारी तुम्ही आपल्या पितरांचं स्मरण करून करा. हा सुद्धा उपाय खूप प्रभावी ठरतो. तर बघा, आपण सहज म्हणतो की देव फक्त वासेचाच भुकेलेला असतो, तसेच आपले पितरसुद्धा जेव्हा आपण असा काही अन्नपदार्थांचा त्यांना नैवेद्य अर्पण करत असतो तर ते स्वतः ग्रहण करत नाही, तर ते वासाच्या स्वरूपातच तो नैवेद्य तो ग्रहण करत असतात. तर त्यामुळे अशा वेळेस आगारी टाकण्याला अतिशय असं महत्त्व आहे. तर तुम्ही सर्व पितरी अमावस्येचा अतिशय प्रभावी असा हा दिवस आहे आणि हा उपायसुद्धा खूप प्रभावी आहे. तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय नक्की करा. किती पण प्रखर असा तुम्हाला पितृदोष असेल ना, तर या उपायाने तो पितृदोष तुमचा कमी होण्यास नक्कीच मदत होईल. तुमचे अडलेली कामे मार्ग लागतील. त्यानंतर जर तुमच्या मुलामुलींचे विवाह जुळत नसतील, सोयरीक म्हणजे येते आपल्या घरी येते पण लग्न जुळत नाही, अशा खूप काही अडचणी तयार होतात, तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, सारखे म्हणजे तुम्हाला तुमचं कोणतंही शुभ काम हे तुमचं पूर्ण होत नाही, तर तुम्ही समजून जा की तुम्हाला प्रखर असा पितृदोष आहे आणि या अमावस्येला न चुकता तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. तर बघा, मी तुम्हाला यामध्ये दोन उपाय सांगितलेले आहेत. तर एक तर तुम्ही आगारी पण टाका, त्यानंतर त्या पत्रवाळीवर तुम्हाला जो तुम्ही तो भात, दही आणि जे काळे तीळ टाकलेले आहेत तर हा नैवेद्य तुम्ही दक्षिण दिशेला ठेवून द्यायचा आणि थोड्या वेळ तुम्ही वाट बघायची की तो नैवेद्य कावळा खातोय का, कावळा येऊन खातो का. तर बघा, तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर तुम्हाला निश्चितच तो नैवेद्य खाण्यासाठी कावळा मिळेल किंवा कावळा येईलही आणि तो नैवेद्य खाईल. पण हा नैवेद्य जर कावळ्याने खाल्ला नाही तर काय करायचं? तर हा नैवेद्य तुम्ही घ्यायचा आणि एखाद्या म्हणजे अशा निर्जन स्थळी तो नेऊन ठेवायचा. म्हणजे तिथे बघा असं कुणी येत जात नाही अशा ठिकाणी तुम्ही तो नैवेद्य असं नेऊन ठेवा आपल्या पितरांच्या नावाने. तर बघा तिथे कुत्र्याने खाल्ला तरीसुद्धा खाऊ द्या, फक्त हा जो भात आहे तो नैवेद्य आहे तो कुणी आपल्या घरातील व्यक्तींनी किंवा बाहेरच्या कोणत्या पण व्यक्तींनी खायचा नसतो. तो कावळ्याने किंवा कुत्र्याने खाल्ला तरीसुद्धा चालतो. तर अशा ठिकाणी तुम्ही तिथे कुणी येणार जाणार नाही अशा ठिकाणी नेऊन ठेवा. घरी आल्यानंतर तुम्ही स्वच्छ पाणी म्हणजे पायावर थोडंसं पाणी घ्या, हातपाय धुवा आणि नंतर तुम्ही घराचा हा उपाय केल्यानंतर हा उपाय केल्याने बघा तुमच्या पितरांना सद्गती मिळेल आणि तुमचे पितृ हे शांत होतील, म्हणजे ते प्रसन्न मुद्रेने तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या कुटुंबाची दिवसेंदिवस प्रगती होईल. तुमच्या कामातील सर्व अडथळे हे कमी होतील. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. ज्यांना पितृदोष आहे त्यांनी करा आणि ज्यांना नाही त्यांनी पण करा, की म्हणजे त्यांना भविष्यात कधी पण परत पितृदोषाचा त्रास होणार नाही. तर बघा आपल्या पितरांसाठी आपण हा उपाय करणं अतिशय चांगलं. पण मी तुम्हाला यामध्ये एक गोष्ट आणखी सांगायची राहिली की बघा जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर हा उपाय तुम्हाला बाहेर जाऊन करता येईल, किंवा पण जर तुम्ही शहरात राहताय तर अशा वेळेस काय करायचं, तर बघा तिथे तुम्हाला कावळा मिळत नाही तर तुम्ही तुमच्या घरातच जर दक्षिण दिशेकडे तुमची गॅलरी असेल किंवा नसेल तरी पण तुम्ही फक्त घराच्या दक्षिण जी घराची दक्षिण बाजू येते तशी घरातच तुम्ही एखाद्या रूममध्ये दक्षिण दिशेकडे तोंड करून हा पितरांचा स्मरण करून हा उपाय करायचा आहे. तर पत्रवाळीवर तुम्हाला भात ठेवायचा, त्यावर तुम्हाला थोडंसं दही, काळे तीळ पितरांच्या नावाने तुम्हाला ते समर्पित करायचे आहेत. पितरांचं स्मरण करून त्यांना मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि तुमच्याकडून जर काही चूक झाली असेल तर तुम्हाला क्षमा याचना मागून हा उपाय करायचा आहे. दहा पंधरा मिनिटं थांबून तुम्ही तो जो नैवेद्य भरलाय तसाच तो पत्रवाळीवर तुम्ही घ्यायचा. आधीच तुम्ही एक बादली पाणी घराच्या बाहेर तुम्ही नेऊन ठेवा आणि हा नैवेद्य कुत्र्याला खाऊ घाला, किंवा जर तुम्हाला कुत्रा मिळाला नाही तर तुम्ही जिथं जास्त माणसं कुणी ये जा करत नाही तर अशा ठिकाणी तुम्ही जिथे कुत्री येतात जातात तर असं एखादं ठिकाण असेल तर तिथं तुम्ही नेऊन तो नैवेद्य ठेवायचा आहे आणि घरी यायचं आणि पायावर तुम्ही पाणी घेऊन मग तुमच्या घरामध्ये तुम्हाला म्हणजे थोडंसं हातापायाला तोंडाला थोडंसं पाणी लावून मग तुम्ही घरामध्ये जायचं आहे. तर बघा हा उपाय एक तुम्ही नक्की करू शकता. त्यानंतर तुम्हाला आणखी एक असा प्रभावी उपाय करायचा आहे.
किती पण जर तुम्हाला प्रखर असा पितृदोष असेल ना तर या उपायाने तो नक्की होईल. कारण बघा, तुमच्या पितरांना तृप्त करण्याचा तुम्हाला हा पितृपक्षातील हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे अशी संधी तुम्हाला पुन्हा वर्षभर मिळणार नाही. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या पुराणशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आपले पितृ हे भाद्रपद पौर्णिमेपासून ते सर्व पितृ अमावस्यापर्यंत पृथ्वीवर वास करत असतात आणि आपल्या घरातील सुख दुःख हे ते पाहत असतात. आणि आपण त्यांना जर दर्पण दिले, त्यांचे श्राद्ध जीव घातले तर ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि पुन्हा एक वर्षासाठी पुरेल इतकं ते अन्न पाणी आपल्या अन्ननलिकेमध्ये घेऊन ते स्वर्गामध्ये जात असतात. तर बघा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्यानुसार जर आपण जर त्यांचे श्राद्धविधी व्यवस्थित केले तर ते अन्न पाणी घेऊन जातात, पण ते सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी हे पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असतात. मग ज्यांना अन्न पाणी मिळाले ते आणि ज्यांना अन्न पाणी मिळालं नाही ते सुद्धा पितृ त्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असतात, तिथूनच ते स्वर्गामध्ये जात असतात. तर बघा, ही सर्व माहिती मी तुम्हाला पुराणाच्या आधा आधारावर देत आहे. तर त्यामध्ये ते पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असतात. तर बघा, तुम्हाला जर काही कारणास्तव तुमचे श्राद्ध जीव घालायचे राहिले किंवा काही, तर तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. तर त्या दिवशी तुम्हाला ही संधी अजिबात सोडायची नाही, कारण त्या दिवशी ते तिथंच पिंपळाच्या झाडामध्ये जाऊन बसतात आणि अमावस्या संपली की ते लगेच तिथून ते स्वर्गात जात असतात. तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपण दिवसभरामध्ये केव्हा पण करू शकतो. तर तुम्हाला काय करायचंय, या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला लस्सी म्हणजे बघा, दहीमध्ये तुम्ही थोडीशी साखर, थोडंसं दूध आणि पाणी टाक मिक्स करून तुम्ही घरीसुद्धा अशी लस्सी बनवू शकता. तर तुम्ही लस्सी अर्पण करा. त्यानंतर तुम्ही थोडीशी साखर अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला तीळ अर्पण करायचे. तर बघा, तुम्ही हे सर्व तुम्हाला घेऊन एका ताटामध्ये सगळ्या ह्या वस्तू थोड्या थोड्या घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाची तुम्हाला त्या दिवशी म्हणजे थोडक्यात पूजा करायची किंवा आपल्या पितरांना पिंपळाच्या झाडाच्या स्वरूपाने तुम्हाला ह्या सर्व वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. तर बघा, उपाय कसा करायचा. सर्वात पहिले तुम्ही तर घरामध्ये तुमच्या जर तूप असेल तर तुम्ही तुपाचा दिवा या दिवशी पिंपळाच्या झाडाला लावायचा आहे. तर तुम्ही हा उपाय सकाळपासून ते तुम्ही सायंकाळपर्यंत करू शकता. तर पिंपळाच्या झाडाला तुम्हाला अर्पण करण्यासाठी काय काय वस्तू लागणार आहे तर ते एकदा आपण पाहूयात. तर बघा, तुम्हाला एका ताटामध्ये थोडीशी साखर, थोडेसे तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुलं आणि अगरबत्ती, तुम्हाला इतकंच साहित्य घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली जेव्हा तिथे जाताल तर सगळ्यात पहिले तुम्हाला तिथे दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर तुम्हाला थोडीशी साखर, काळे तीळ, तांदूळ आणि तुम्ही नेलेली जी फुलं आहेत ती अर्पण करा. त्यानंतर अगरबत्ती ओवाळा आणि तुम्हाला फुले वाहल्यानंतर किंवा तुम्ही अगरबत्ती तुम्हाला ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला ओम पितृभ्यो नमः असा तुम्हाला मंत्र म्हणत तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. तर बघा, हे शक्य नाही झालं तर तुम्ही हा मंत्र फक्त एकदा म्हटलात, हात जोडून पितरांचं स्मरण करून त्यांना प्रार्थना करा, त्यांची क्षमा याचना करा आणि तुम्ही हे सर्व तुम्ही पिंपळाच्या झाडाला तुमच्या पितरांना स्मरण करून तुम्ही जर अर्पण केलं तर तुमचे पितर तुमच्यावर प्रसन्न होतील, तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तर पहा, हा उपाय अतिशय असा प्रभावी आहे, तर तो सगळ्यांनी न चुकता करा आणि तुमच्या पितरांचे आशीर्वाद घ्या. तर मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.